सँडी वादळाचा अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीला तडाखा, आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू. मायक्रोसॉफ्टचं विंडोज एट मुंबईत लॉन्च, भारतात दोन हजार पाचशे दुकानांमध्ये उपलब्ध होणार. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये एका दिवसात सहा जणांची आत्महत्या. मुसळधार पाऊस, वादळी वारा आणि समुद्राच्या उसळत्या लाटांसह सँडी या चक्रीवादळानं अमेरिकेची पूर्व किनारपट्टी झोडपून काढली आहे. या वादळाने आतापर्यंत पाच लोकांचा बळी घेतलाय. न्यूजर्सीच्या किनाऱ्यावर स्थानिक वेळेनुसार रात्री आठ वाजता हे वादळ पोहोचलं. यावेळी प्रति तास एकशे एकोणतीस किलोमीटर वेगानं वारे वाहत होते. मायक्रोसॉफ्टच्या विंडोज एट एडिशनचं मुंबईत सोमवारी लॉन्च करण्यात आलं. नव्या एडिशनच्या निर्मितीसाठी मायक्रोसॉफ्टनं गेल्या वर्षभरापासून तयारी केली होती. सध्या बाजारात विंडोज सेव्हन ही ऑपरेटिंग सिस्टीम आहे. विंडोज एट लवकरच भारतात दोन हजार पाचशे दुकानांमध्ये उपलब्ध होणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन शहरात एकाच दिवशी सहा जणांनी आत्महत्या केल्यानं खळबळ उडाली आहे. यातील तीन आत्महत्या पिंपरी तर तीन घटना पुण्यात घडल्या आहेत. कौटुंबिक कलह यामागील मुख्य कारण असल्याचं सांगण्यात येत आहे. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मुंबईच्या मलाडचा गगनगिरी महाराज आश्रम दिव्यांनी उजळून निघाला. आश्रमामध्ये दोन लाख दिवे लावण्यात आले. गेल्या तीस वर्षांपासून येथे कोजागिरीला अशा प्रकारचे दिवे लावले जातात. तुळजाभवानीच्या दर्शनासाठी भाविकांनी केलेल्या गर्दीचे सगळे विक्रम मोडीत निघालेत. तुळजापुरात शारदीय नवरात्र उत्सवाची अश्विन पौर्णिमेला सांगता होतीये. या निमित्तानं देवीचं दर्शन घेण्यासाठी यंदा दहा ते अकरा लाख भाविक तुळजापुरात दाखल झालेत. संसद भंग करून नव्याने निवडणुका घ्या अशी मागणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे आणि माजी लष्कर प्रमुख जनरल व्ही के सिंग यांनी केली आहे. देशातील सध्याची परिस्थिती, भ्रष्टाचारानं गाठलेला कळस तसंच सरकारची चुकीची धोरणं यावर सिंग यांनी बोट ठेवलंय. महागाई वाढत असतानाच सर्वसामान्यांना थोड्या प्रमाणात का होईना पण दिलासा मिळण्याची शक्यता आहे. रिझर्व्ह बँकेच्या आज जाहीर होणाऱ्या सहामाही पतधोरण आढाव्यात व्याजदरात कपात करण्याचे संकेत दिले गेलेत. घरकुल घोटाळ्यात अडचणीत आलेले सुरेश जैन यांच्यावर दोन गुन्हे दाखल झालेत. जळगाव जिल्हा बँकेत अफरातफर आणि विमानतळ घोटाळ्याप्रकरणी सुरेश जैन यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेत. जिल्हा बँकेचे अध्यक्ष असताना सुरेश जैन यांनी बेकायदेशीरपणे कर्ज वाटप केल्याचा आरोप आहे.